Hey guys, welcome to my channel छोटंसं आभाळ म्हणजेच Little Sky. आज मी एक नवीन कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे सगळेच कसे चांगले दिवस. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. काळोखाच्या वाटा उजेडातही लपतात. दिव्याखाली अंधार पुसता येत नाही. कोमेजलेल्या कळ्यांना फुलता येत नाही. नाही. बोटांवर मोजण्यासारखी सारीच गणितं नसतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. सुखाचा मनोरा उंच बांधता आला तरी दुःखाच्या विटा जोडल्याशिवाय होत नाही. सुखाचा मनोरा उंच बांधता आला तरी दुःखाच्या विटा जोडल्याशिवाय होत नाही. सतत हसणाराही मूर्ख ठरतो इथे. सतत हसणाराही मूर्ख ठरतो इथे. गंभीर छबी अवतीभोवती दिसतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. चांगले आणि वाईट याची व्याख्या कोण आखतं? चांगले आणि वाईट याची व्याख्या कोण आखतं? तथ्य तेच असतं जे आपल्या डोळ्यांना दिसतं. मग झाकलेल्या पापण्यांतही ते डोळे खूप काही पाहतात. मग झाकलेल्या पापण्यांतही हे डोळे खूप काही पाहतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. दिवसांमागून दिवस हातातून निसटतात. जगत असतात श्वास, पण मन कुठे जगतात? दिवसांमागून दिवस हातातून निसटतात. जगत असतात श्वास, पण मन कुठे जगतात? सुख दगाबाज ठरतं, पण दुःख मात्र साथ देतात. सुख दगाबाज ठरतं, पण दुःख मात्र साथ देतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. सगळेच कसे चांगले दिवस, वाईट दिवसही असतात. काळोखाच्या वाटा उजेडातही लपतात. काळोखाच्या वाटा उजेडातही लपतात. तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.